ओबीसी आंदोलक आक्रमक,मोर्चा काढत दिली हिमायतनगर बंदची हाक. मराठा समाजाला देण्यात आलेलं कुणबी प्रमाणपत्र रद्द करा, मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देऊ नये या मागणीसाठी नांदेड जिल्ह्यातील ओबीसी समाज आक्रमक झालाय. मागील पाच दिवसापासून ओबीसी बांधव रस्त्यावर उतरून आंदोलन करतायत. आज याच मागणीसाठी ओबीसी बांधव रस्त्यावर उतरले. नांदेड जिल्ह्यातील हिमायतनगर येथे ओबीसी बांधवांनी मोर्चा काढत हिमायतनगर कडकडीत बंद ठेवलं. दरम्यान मागील अकरा दिवसापासून ओबीसी आंदोलक दत्तात्रय अनंतवार यांनी हदगाव तालुक्यातील कवाना या गावी आमरण उपोषण सुरू केलंय. दत्तात्रय अनंतवार यांची तब्येत खालावली आहे. शासनाने अद्याप दत्तात्रय अनंतवार यांच्या उपोषणाची दखल घेतली नाही. त्यामुळे ओबीसी बांधव आता आक्रमक झालेत. दत्तात्रय अनंतवार यांच्या उपोषणाची तात्काळ दखल घ्यावी आणि मराठा समाजाला देण्यात आलेले कुणबी प्रमाणपत्र रद्द करावेत अशी मागणी ओबीसी बांधवांनी केली आहे. तेज मराठी न्यूजसाठी गजानन जिदेवार, नांदेड.
सर्वांचं अभिनंदन. शासनाने जो हा निर्णय घेतलेला आहे की बाबा जो जोपर्यंत मराठा समाजाला आमचं आरक्षण देऊ नये असा कुठलाही उद्देश नाही आहे. ओबीसीमध्ये मराठा समाजाला आरक्षण देऊ नये याच्यासाठी छगन भुजबळ साहेबांनी लढा जो उभारलेला लढा, प्राध्यापक लक्ष्मणरावजी हाके यांनी उभारलेला लढा आणि त्याच्यानंतर डॉक्टर आंबेडकर साहेबांनी आम्हाला जे समर्थन रॅली जे काढली त्याच्या संदर्भामध्ये आमचं म्हणणं असं आहे की अनंतवार साहेब म्हणजे दत्तात्रयजी अनंतवार कवाना येथे आज दहावा दिवस आहे उपोषणाचा. शासन कुठल्याही प्रकारची त्याची दखल घेत नाही. शासन आमचं म्हणणं असं आहे की एवढं कसं गाढ झोपेत आहे. काही ठराविक लोकांसाठी तीन दिवसाला चार दिवसाला मंत्री महोदय खाली येतात. आमचं ओबीसीनं लढणं हे काय आमच्या हक्काचं नाही आहे का? तुम्ही आमच्यावर जोरजबरदस्ती करत आहात का? की हे तुमची हळूहळू दिशा जे राजकारणाची जे तुमची दिशा जी चालली हे दडपशाहीच्या दिशेने चाललं का? या दडपशाहीच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी आणि दत्तात्रयजी अनंतवार यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही आज हिमायतनगरमध्ये हाक पुकारली होती. सर्व व्यापाऱ्यांनी व समाज बांधवांनी खेड्यापाड्यातून बावनखेड्यातून लोकांनी व इतर मार्केटच्या पूर्ण लोकांनी आम्हाला समर्थन दिलं. त्यामुळे सर्वांचे आभार व मीडियाचे आभार.
हा बंद हा आमचा कवाना येथील जे आमचे उपोषणकर्ते बसले होते दत्तात्रय अनंतवार यांच्या उपोषणाची दखल शासन कुठल्याही प्रकारची घेत नसले त्या संदर्भात होता. तरी आमच्या मार्केटच्या सर्व व्यापाऱ्यांनी आम्हाला सहकार्याची भावना दाखवली आणि संपूर्णपणे शंभर टक्के कडकडीत बंद ठेवला. त्याबद्दल मी संपूर्ण व्यापाऱ्याचं अभिनंदन करतो आणि तुमच्या मीडियाच्या माध्यमातून असं सांगू इच्छितो की जो आमच्या उपोषणकर्त्याचं उपोषण आहे की जे कुणबी प्रमाणपत्र डुप्लिकेट वाटले जात आहेत, खाडाखोड करून वाटले जात आहेत, ते रद्द करण्यात यावे आणि ती माहिती हे योग्यच आहे आणि त्यांचं उपोषणसुद्धा सध्या आहे. त्याच्यासाठी मी आपल्या मीडियाच्या माध्यमातून शासनाला सांगू इच्छितो की जे काय कुणबी प्र प्रमाणपत्र छा खाडखोड करून वाटप करत आहेत ते सरळ सरळ ओबीसी समाजावर अन्याय आहे. तो अन्याय होऊ देऊ नये ही शासनाची दखल घ्यावी. जर शासन यांचं थांबवण्याचं काम करत नसेल तर आम्हाला कुठंतरी समोरचं पाऊल घेऊन आम्हाला आक्रमक व्हावं लागेल. आणि इतकं सांगू इच्छितो की शासन हे स्वतः मुख्यमंत्री एखाद्याच्या उपोषणाला जातात, एवढी लाजिरवाणी गोष्ट त्यांच्या येते. आणि आमचं उपोषण जर बसत असलं एखादा व्यक्तीवर त्यांचा कुठलाही अधिकार येत नाही. म्हणजे ओबीसी जिवंत ठेवायचे नाहीत का यांना, हे मला विचारायचं आहे. ठीक आहे.
दिवसापासून दत्तात्रय अनंतवार कवाना या ठिकाणी ओबीसीच्या मागणीसाठी आरक्षणाच्या बाबतीमध्ये जे चुकीनं घटना बाह्य आरक्षण दिल्या जात आहे त्याला घेऊन त्या ठिकाणी मागणीला बसलेले आहे आणि अजूनही शासनाने कोणतीही दखल घेतलेली नाही आहे. एक आपल्याकडे पायंडा पडलेला आहे आणि एक मंत्री आहेत आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री महाजन साहेब, त्यांना संकटमोचक असं नाव दिलेलं आहे. ते सर्वांचं संकट पलीकडे दुसरी तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये जाऊन संकट ते निवारत आहेत, पण आमच्या तालुक्याचा पालकमंत्री राहून सुद्धा संकट निवारण करत नाही. खेदाची बाब आहे. आमचं म्हणणं आहे की येत्या चार तारखेपर्यंत जर समजा त्यांनी आमच्या काही मागण्या घटना जातात तिथं तुमचे सॉलिसिटर जनरल आणा, जे कोणाला आणायचं आहे त्या घटनेमध्ये ज्या ज्या पंधरा चार, सोळा चार, चौदा चार ज्या काही तरतुदी अनुच्छेदमध्ये दिलेल्या आहेत त्याचा अभ्यास करा आणि आमचा जर समजा खोटं असेल किंवा आम्ही घटनेच्या बाहेर काही बोलत असो ते मान्य करू नका, पण घटनेच्या मध्ये असेल तर मान्य करा आणि आम्हाला न्याय द्या. आणि जर तुम्ही जर न्याय नाही दिलं तर तर न्याय तारखेपासून हिमायतनगर तालुक्याच्या वतीनं मी दिलीप राठोड घोषित करतो की आपल्या याच्यामध्ये जो डुंबारी समाज आणि बाकीचा जो समाज आहे, जो समाज स्वतः सर्व कपडे काढून आपल्या अंगावरती चाबूक मारून घेतो, त्या पद्धतीचं चाबूक मारून घेणार.
जर प्रशासनाने कुठली आणि सरकारने यावर कुठलंच पाऊल
आता आम्ही लोकांना त्रास देणार नाही, आता आम्ही स्वतः आम्ही त्रास चाबूक मारू चाबूक मारू ते बी कुठं आम्ही आमच्या या पोलीस स्टेशनमध्ये जाऊ, पोलीस स्टेशनवाल्यांना निवेदन देऊ, आजच निवेदन देऊ, चाबूक मारून घेऊ आम्ही.
चाबूक मारो आंदोलन करणार.
आणि आमचं
ओके.